आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. केज बीड केज तहसील कार्यालयासह ग्रामीण भागातील प्रत्येक गावामध्ये मतदान यंत्राचे प्रात्यक्षिकाद्वारे मतदारांना माहिती देताना निवडणूक विभागाचे कर्मचारी प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया करून जनतेच्या मनातील समस्येचे निरसन करण्यासाठी कार्यक्रम राबवत आहेत. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, निवडणुकीत मतदान प्रक्रियेत वापरण्यात येत असलेली EVM machine, control unit, ballot युनिटसह VVPAT यंत्राचे प्रात्यक्षिक दाखवण्याचे काम तहसील कार्यालयातील सभागृहात ग्रामीण भागातील प्रत्येक गावामध्ये दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी दिनांक 29 फेब्रुवारी 2024 पर्यंत सुरू आहे. तरी केज तालुक्यातील मतदारांनी मतदान प्रक्रियेत वापरण्यात येणारे यंत्र, त्याची कार्यप्रणाली, मतदारांनी मतदान यंत्राद्वारे मतदान कसे करावे हे प्रात्यक्षिकाद्वारे समजून घेण्याचे आवाहन निवडणूक विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. दररोज या कार्यक्रमाअंतर्गत जवळपास 400 ते 500 मतदार हे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून आपल्या शंकेचे निरसन करत आहेत. निवडणूक आयोगाकडून निवडणुकांमध्ये VVPAT यंत्राचा वापर करण्यात येत आहे. त्यामुळे तहसील कार्यालयातील सभागृहात व तालुक्यातील गावागावात दररोज यंत्राची माहिती व ते कसे हाताळावे, मतदान पूर्ण झाल्याची खात्री कशी करावी याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात येत आहे. तहसील कार्यालयात तहसीलदार अभिजित जगताप व निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार लक्ष्मण धस यांच्या मार्गदर्शनाखालील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय निवडणूक आयोगाने मतदान यंत्र, VVPAT, control unit आणि बॅलेट युनिट व त्याचे कार्य माहिती देऊन जनजागृती प्रसार प्रसिद्धी करण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होईपर्यंत दररोज तहसील कार्यालयातील सभागृहात मुख्य प्रशिक्षक SB Wattamwar व सहाय्यक TH Shaikh, Sakharam Kalaskar, Pandurang Mule हे प्रात्यक्षिकाद्वारे मतदारांना मार्गदर्शन करण्याचे काम करणार आहेत. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड, केज.
कळसकर सखाराम उत्तमराव, माझे मित्र श्री मुळे सचिन, मुळे पांडुरंग आहेत. आम्ही दोघे पण या ठिकाणी EVM VVPATचे मास्टर ट्रेनर यासाठी आमची इथं नियुक्ती झालेली आहे तहसील कार्यालय केज अंतर्गत. तर इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून या ठिकाणी जिल्हा प्रशासन बीड व तहसील कार्यालय केज यांच्या माध्यमातून 15 डिसेंबर 2023 ते 29 फेब्रुवारी 2024पर्यंत EVM VVPAT जनजागृती प्रोग्राम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या प्रोग्रामचा उद्देश हा आहे की आपण ज्या उमेदवाराला किंवा पक्षाच्या चिन्हाला मतदान करतो, आपलं मत हे त्याच पक्षाच्या चिन्हाला गेलेलं आहे हे दाखवण्यासाठी हा EVM VVPAT जनजागृती कार्यक्रम आहे. तरी सर्व मतदारांना मी असं आवाहन करतो की त्यांनी या ठिकाणी या EVM जनजागृती कक्षाला या ठिकाणी भेट देऊन आपल्या शंकेचं निरसन करावं व प्रत्यक्षात याचा डेमो घेऊन आपलं मत आपण संबंधित चिन्हालाच गेलेलं आहे का याची खात्री करावी. तर आपण आता प्रत्यक्ष याचा डेमो पाहूया. सर.
दिलेली सर.
बॅलेट दिलेला आहे. तर आपण आता अल्फा या याच्यावर दिलं आहे, मतदान दिलं आहे.
या ठिकाणी VVPATमध्ये
आता दुसरा एक डेमो करा.
मी आता आणखी
दुसरं एक बॅलेट देत आहे.
दुसरं एक बॅलेट देतो. तो मतदान आपण या ठिकाणी बॅलेटवर याच्यावर 10 नंबरच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी वोटिंग केलेलं आहे आणि प्रत्यक्षात VVPATमध्ये देखील त्याच चिन्हाला या ठिकाणी वोटिंग जात असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. अशा प्रकारे मतदारांच्या मनामध्ये जो काही गैरसमज आहे तो दूर करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी इलेक्शन कमिशनने राबवलेला आहे.